Hello guys, welcome to the my new blog. तर आपले दिवसाची आजची एंड होत आहे जनावरांपासून. ह्यांना घेऊन जायचं आहे वर. आता वाजलेत साडेचार. ह्यांना घेऊन जायचं आहे तर वर. तर आता जाणार आहे वर गणपतीला, आपल्या घरातल्या गणपतीला पूजा करून. दोन दिवस झालं म्हणतोय जावं जावं, पण काय काहीतरी एक अडचण आली ती म्हणजे ती मित्र येतो म्हटला, मी त्याच्याबरोबर थांबलो. मग त्यांना त्यानं गेला आणि तिथे गेल्यावर मला कॉल केला ये म्हणून. मग मी कसं तेव्हा वाजले होते साडेआठ पावणे नऊ, मग तेव्हा झालं तर पूजा, मग तेव्हा काय गेलं नाही ते जाता येईल म्हणून. मग त्याच्या परवा दिवशी जाणार होतं, पण त्या दिवशी काय बरोबर पाऊसच आला, त्या दिवशी पण कॅन्सल झालं, त्यामुळे गेलं नाही. मग आज जावं म्हणतोय. आज त्यानं मला फोन केला दुपारी, जाऊया म्हटलं, त्यामुळे जाणार आहे. आज आहे शनिवार, परत उद्या सोडून परवा दिवशी प परत कॉलेज आहे. परवा दिवशी जायचं जायचं होतं की नाही काय माहीत नाही, पण आज जाणार आहे आपल्या घरातल्या गणपतीचं पूजा करून. मी आता चालत जाणार इकडून, त्यानं गाडीवर येतो तिकडून. मग पूजावर करून दोन दिवस झालं म्हणतोय जावं जावं. गेल्या वर्षी गेलो, गेल्या वर्षी एक दिवस पण चुकवलं नाही, मी रोज जात होतो इथलं आपल्या घरातलं पूजा करून. ह्या वर्षी तिसऱ्या चौथ्या दिवशी चाललो आहे मी, चौथ्या दिवशी अजून पण बघितलं नाही तिथे गणपती कसं आहे कसं नाही. आता निघायचं एक दहा पंधरा मिनिटात, हात त्यानं त्यानं गाडीवर येतोय, मग मी चालत निघायचं. दोन तीन दोन तीन दिवस झालं वेट करत होतो, जायचं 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 जायचं, तर आज आले वेट, आज आले खरं टाईम. तर निघायचं एक दहा पंधरा मिनटानं. त्यांना कॉल करतो म्हटलं निघताना, त्यांना कॉल केला की मग आपण निघायचं इथून. ते हे काय व्ही आयचं V I SIM V I SIM घातलं आहे, पण व्ही आयच्या सिमचा डाटा चालत नाही कधीच. त्याला सकाळी एकदा आपलं रिस्टार्ट करावं लागते, मग फोन मग कुठं चालू चालू झालं आवाज, माईक चालू झालं. तर काय आमचा चेहरा दिसेना, ती मी आणि विश्वजीत तिकडे येऊन थांबलोय. काय दिसतंय रे?
काय दिसत नाही.
हा थोडं डोळं दिसलंय माझं. तिकडे येऊन थांबलोय आता. काय काहीतरी स्पीकरलेत तोंडाला धर बघ माझ्या. ओ हो एकदम मस्त. आता जाणार आहे तिकडं, काहीतरी स्पीकर आलेत. मग इथे विश्वजीत आहे बॅटरी धरलेला. आणि आज काय चालेल बरोबर आहे ना, असू दे.
असू दे असू दे, चल.
आता निघायचं तिकडं, जे आपलं पूजा वगैरे करून दर्शन करून मग जायचं. तर फायनली पूजा चालू होते, आरती. आलोय मी आणि विश्वजीत तिथं जवळच, इथं आहे पुढं.
दिसत नाही म्हटलं.
आपलं तोंड दिसत नाही, जसं जसं जवळ जवळ तसं तसं आमचं थोडं थोडं दिसायला सुरू झालं आहे. तर पूजा एक दोन मिनिटात चालू होते. सगळं गाडी लावली तिथं.
फायनली प्रसाद वगैरे घेतलो. मेन विषय तिथे येऊन थांबलो. ते सगळं फ्री फायर खेळायला आले ते आणि अजून स्त्रियांचं चालू आहे.
आम्हाला नाद नाही त्याचा.
आपल्याला नाद नाही फ्री फायर वगैरे काय तसला. आम्ही इकडे येऊन मैदानाला थांबलो आणि काय रेल ढकलायला वाटतं. आणि प्रयत्न सोडव रे, एवढं कमी ठेवू नये माणसांना. लाईट आहे, लाईट आहे आपल्या घरात.
ते आता काय म्हणते ती, आता म्हटलं असतं जाऊ दे उगा.
कालची परिस्थिती तर परत येऊ नये म्हणजे झालं.
हा.
हा, आठवलं का?
आता बघायचं का लय इच्छा आहे का?
हा, आता असं असं असायला पाहिजे ब्राईटनेस.
बस का.
कमी केला परत. काय राव, आता जायचं घराकडे. झालंय तर टायमिंग साडे नऊ वाजलेत आणि नीट आमचा चेहरा दिसेना. मम्मीला घेऊन जायचं, मम्मी आहे त्यामुळे थांबलोय. फायनली पोहोचलो घरी. आता वाजले दहा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर.